श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. यामध्ये या आठवड्यात तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे जाणून घेता येईल. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभ रंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या समस्या, अडचणी यातून कोणता ना कोणता तरी मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांना या आठवड्यात सावध राहावे लागेल. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायात कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा करून चालणार नाही, नाहीतर तुम्हाला नुकसान आणि अपमान याला सामोरे जावे लागेल. या आठवड्यात नोकरदार लोकांना अचानक कामाचा अतिरिक्त ताण सहन करावा लागेल. तुमचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी तुमच्यावर खूप दबाव असेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना त्यांच्या व्यवसायात मोठे बदल करावे लागण्याचीही शक्यता दिसत आहे. तसेच या आठवड्यात अनेक आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागेल. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे हितचिंतक, तुमचे सहकारी तुम्हाला खूप मदत करतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांनी या आठवड्यात अभ्यासापासून आपले लक्ष विचलित होऊ देऊ नका. तुम्हाला आहार आणि दैनंदिन गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. वाहन चालविताना अतिशय सावधगिरीने चालवा. तसेच पैशाचे व्यवहारही खूप सावधगिरीनेच करा. या आठवड्यात घरातील एखाद्या मोठ्या व्यक्तीशी वाद होण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंध टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. प्रेम संबंधामध्ये कोणत्याही प्रकारची घाई करू नका. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यात तब्येतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अगमाय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांना हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायात चढउतार होताना दिसतील. तुम्हाला तुमच्या नियोजनात काही बदल करावे लागतील. या आठवड्यात फक्त काम आणि व्यवसायाशी संबंधितच ताण नसेल तर घरगुती समस्यांबाबतीतही तुमच्यावरती खूप ताण राहील. सर्व गोष्टी पुन्हा व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या सवयीच नाही तर मानसिकता सुद्धा बदलावी लागेल. अपेक्षित यश मिळवण्यासाठी प्रत्येक कामाचा क्रम ठरवून त्याप्रमाणे काम करावे लागेल. तुम्हाला जमीन आणि इमारतीशी संबंधित वादामुळे खूप धावपळही करावी लागेल. चालू असलेल्या कामांमध्ये कोणतेही नवीन प्रयोग शक्यतो करू नका, अन्यथा तुमचे खूप नुकसान होण्याचीही शक्यता आहे. कामाच्या संदर्भात कुटुंबातील व्यक्ती आणि नातेवाईक यांचे मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी पडेल. काही अचानक आलेले मोठे खर्च तुमचे बजेट बिघडवतील. तसेच तुम्हाला छोटे मोठे प्रवासही करावे लागतील. या प्रवासादरम्यान तुमच्या आरोग्याची आणि सामानाची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. नातेसंबंध सुधारण्यासाठी आपल्या नातेवाईकांच्या भावनांचा आदर करा आणि त्यांच्याशी कायम संवाद ठेवा. काही गैरसमज असतील तर ते बोलून दूर करण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. कोणाशीही बोलताना शब्द जरा जपूनच वापरा. या आठवड्यात तुम्हाला सर्दी, ताप आणि खोकल्याचा त्रास जाणवेल, त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने गुलाबी व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिदशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्ही ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण होतील, तसेच रखडलेली कामेही मार्गी लागतील. या आठवड्यात तुमचे करिअर आणि व्यवसाय या दोन्हींमध्येही तुम्ही प्रगती करण्याचा प्रयत्न कराल. विशेष म्हणजे त्या दिशेने चांगले काम करण्यासाठी तुम्हाला संधी मिळतील. काही अशक्य वाटणारी कामेही तुमच्या खास मित्रांच्या मदतीने पूर्ण होतील. नोकरदार लोकांचे कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. तसेच एखादे विशेष पद किंवा एखादी मोठी जबाबदारी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे.
या आठवड्यात व्यवसायाशी संबंधित लोकांनी नवीन भागीदारी व्यवसाय सुरू करण्यास हरकत नाही. जर तुम्ही खूप दिवसांपासून जमीन, घर याची खरेदी करण्याचा किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होईल. या काळात तुमचे दैनंदिन उत्पन्नही वाढेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा चांगला जाणार आहे. एखादी व्यक्ती अनपेक्षितपणे तुमच्या आयुष्यात येण्याचीही शक्यता आहे. आधीच असलेले प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील आणि त्यात गोडवा राहील. तसेच वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगतीची संधी मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी सोडल्यास बाकी आरोग्य उत्तम राहील. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वासवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चढ उताराचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे आणि मेहनतीचे फळ जरा कमीच मिळेल. तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्या सहकार्याने आणि पाठिंब्याने समाधानी असाल. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात प्रवास करावे लागतील. प्रवासामुळे तुम्हाला थकवा जाणवेल, त्यामुळे तुम्ही थोडेसे उदास असाल. तुम्हाला वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजारांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे जास्त त्रास होणार नाही. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करावी लागेल. अपेक्षित यश मिळवण्यासाठी तुम्हाला खूप अभ्यासही करावा लागेल. नोकरदार लोकांनी विरोधकांपासून सावध राहावे, कारण ते तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. व्यवसायाशी संबंधित लोकांना बाजारातील मंदीचा सामना करावा लागेल. चढ उतारांनी भरलेल्या या कठीण काळात तुम्हाला आपले कोण परके कोण यातील फरक नक्की जाणवेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. तुमच्या आरोग्यासोबतच तुमच्या जोडीदाराचे आरोग्यही तुमच्यासाठी चिंतेचा विषय बनेल, त्यामुळे सावध राहा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात कोणत्याही कामात अपेक्षित यश मिळत नसेल तर निराश होऊ नका, तर त्या दिशेने सतत प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुम्ही तुमचे करिअर आणि व्यवसायात अधिक व्यस्त राहाल.
या आठवड्यात अचानक काही मोठे खर्चही होतील. यासाठी तुम्हाला तात्पुरते कर्ज सुद्धा घ्यावे लागेल. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या संदर्भात खूप धावपळ होईल. तुम्ही तुमचे करिअर आणि व्यवसायात भूतकाळात झालेल्या चुका पुन्हा होणार नाहीत याची विशेष काळजी घ्या, म्हणजे त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. एखाद्या विशेष व्यक्तीच्या मदतीने तुमच्या वैयक्तिक जीवनातील समस्या तुम्ही सोडवू शकाल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. नातेसंबंध सुधारण्यासाठी आपले मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कुटुंबामध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे जरा सावधच राहा. तुमचा प्रिय जोडीदार कठीण काळात तुम्हाला खूप आधार देईल. वैवाहिक जीवनात आनंद असेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा सामान्यच राहील, त्यामुळे आपल्या आहाराची आणि दैनंदिन दिनचर्येची पूर्णपणे काळजी घ्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विशारदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांना करिअर, व्यवसाय आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित समस्या जाणवतील. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीला अतिशय समजुतीने आणि संयमाने तुम्हाला सामोरे जावे लागेल. काही कामांमध्ये अडथळे येतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ सहकाऱ्यांची मदत तुम्हाला मिळेल. तुमचे विरोधक तुमचे कोणतेही नवीन काम सुरू होऊ देणार नाहीत, त्यामुळे थोडेसे सावध राहूनच कामाची सुरुवात करा. या आठवड्यात तुम्ही रागाच्या भरात किंवा घाईघाईने कोणताही मोठा निर्णय घेणे टाळावे. या आठवड्यात अशी कोणतीही चूक करू नका की ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा खराब होईल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळण्यासाठी अजून वाट पाहावी लागेल. नोकरदार लोकांची अचानक नको असलेल्या ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता आहे. तसेच अनपेक्षितपणे एखादे काम तुमच्यावर सोपवले जाईल, तरीही तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडण्याचा पूर्णपणे प्रयत्न कराल. कन्या राशीच्या लोकांनी या आठवड्यात कोणालाही असे वचन देऊ नका जे तुम्हाला पूर्ण करता येणार नाही. तुमचे प्रेमसंबंध मजबूत ठेवण्यासाठी सावधगिरीने पुढे जा. तिसऱ्या व्यक्तीमुळे आपल्या नात्यात गैरसमज होणार नाही याचीही तुम्हाला दक्षता घ्यावी लागेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुबलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सर्वसाधारण असणार आहे. व्यावसायिकांना बाजारातील मंदीमुळे मोठ्या चढउतारांनाही सामोरे जावे लागेल. तुमच्या प्रतिस्पर्ध्याकडून तुमच्या कामात अडथळे निर्माण केले जातील. या आठवड्यात उत्पन्नाच्या तुलनेत खर्च जरा जास्तच होईल. तूळ राशीच्या लोकांनी जोखमीच्या कामांपासून थोडेसे दूरच राहा, अन्यथा मोठे नुकसान तुम्हाला सहन करावे लागेल. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. दुसऱ्याच्या भरवशावर आपले काम सोडू नका किंवा कामात अजिबात निष्काळजीपणा करू नका, अन्यथा तुम्हाला वरिष्ठांच्या रागाला सामोरे जावे लागेल. तुम्ही तुमचे काम पूर्ण करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट घेऊ नका किंवा कोणत्याही नियमाचे उल्लंघन करू नका. व्यवसायाशी संदर्भात सर्व कागदपत्रे व्यवस्थितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी खर्च करावा. नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी या आठवड्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमचे तुमच्या जोडीदाराशी काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे वादविवाद करण्यापेक्षा बोलण्याने समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने जांभळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. आर्थिक समस्या टाळण्यासाठी आठवड्याच्या सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य असे नियोजन करा आणि पैशाचे व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. कोणत्याही विशिष्ट कामासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये यश न आल्याने तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल. या आठवड्यात नोकरदार लोकांची बदली होण्याचीही शक्यता आहे. तुम्ही तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा. कुटुंबात भावंडांशी वादविवाद होण्याचीही शक्यता आहे. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासामुळे तुम्ही थकून जाल, परंतु प्रवास तुम्हाला फलदायी ठरतील. तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढविण्याचा प्रयत्न करा, कारण या आठवड्यामध्ये तुमचा खर्च जास्त होईल. कोणतेही काम टाळण्याचा प्रयत्न करू नका किंवा पुढे ढकलण्याचाही प्रयत्न करू नका. आजचे काम आजच पूर्ण करा, म्हणजे आर्थिक नुकसान तसेच अपमान होणार नाही. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढावा. तुम्ही तुमचे प्रेम व्यक्त करण्याचा विचार करत असाल तर तसं काही करू नका. योग्य वेळ येण्याची वाट पहा, म्हणजे गोष्टी बिघडणार नाही, नाती बिघडणार नाहीत. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुमच्या जोडीदाराशी तुम्ही प्रामाणिक राहा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पांढरा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अवशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. एखाद्या खास व्यक्तीच्या मदतीने तुम्ही तुम्हाला येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. तुमचे नातेवाईक आणि जवळच्या मित्रांचेही तुम्हाला सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुम्ही तुमची महत्वाची कामे तुमच्या मेहनतीने आणि धाडसाने पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. कोर्ट कचेरीच्या कामात तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही बऱ्याच दिवसांपासून जमीन, घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला त्यातही यश मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांनी नवीन योजना आखण्यास काही हरकत नाही. तुमची महत्वाची कामे या आठवड्यात पूर्ण होतील. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना या काळात चांगला नफा मिळेल. तुमची एखाद्या खास व्यक्तीशी भेट होण्याचीही शक्यता दिसत आहे, ज्याच्या मदतीने तुम्हाला भविष्यामध्ये अनेक फायदेशीर योजना अंमलात आणता येतील. या आठवड्यात तुम्ही धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. तसेच एखाद्या धार्मिक ठिकाणालाही भेट देण्याची संधी तुम्हाला मिळेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. घरात एखाद्या व्यक्तीच्या येण्याने आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तुमचा बराचसा वेळ तुमचे शुभचिंतक आणि मित्रांसोबत आनंदात जाईल. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवून सराव करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. एकमेकांमधील विश्वास वाढण्यासही मदत होईल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने राखाडी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निशाचराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांना या आठवड्यात कामाचा खूप जास्त ताण असेल. छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला खूप जास्त मेहनत करावी लागेल. घरगुती समस्या सोडविण्याकडे लक्ष द्या. कुटुंबातील एखाद्या सदस्याची तब्येत बिघडल्यामुळे तुम्हाला खूप काळजी वाटेल. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा आर्थिक मंदीचा जाणार आहे.
पैशाच्या समस्या निर्माण झाल्या तरी तुमच्या गरजा पूर्ण होतील. या आठवड्यात तुम्हाला आळस बाजूला टाकून आपले काम पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करावा लागेल, नाहीतर चालू असलेले काम सुद्धा अडकण्याची शक्यता आहे. या आठवड्यात कोणत्याही वादामध्ये पडू नका, अन्यथा तुम्हाला अपमानाला सामोरे जावे लागेल. तसेच उगाचच कोर्ट कचेरीचा सामनाही करावा लागेल. मानसिक अस्वस्थतेमुळे तणाव आणि आळसही वाढेल. नोकरदार लोकांचे त्यांच्या सहकाऱ्यांशी काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमचे गुप्त शत्रू तुमची प्रतिष्ठा खराब करण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. या आठवड्यात प्रवास करताना सुद्धा तुम्हाला सावध राहावे लागणार आहे. काळजीपूर्वक वाहन चालवा, आपल्या सामानाची काळजी घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एखादी चांगली बातमी कळेल. या आठवड्यात प्रेम संबंधामध्ये कडवटपणा येण्याची शक्यता आहे. जोडीदाराला वेळ न दिल्याने तुम्हाला थोडेसे वाईट वाटेल. तुमच्यामध्ये मतभेद होतील. वैवाहिक जीवन आनंदी करण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वसु वेगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांनी या आठवड्यात अति उत्साह दाखवू नये. घाईघाईने आणि अति आत्मविश्वासामुळे तुमचे काम बिघडण्याची शक्यता आहे. कोणतेही काम संयमाने आणि नीटनेटकेपणाने करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कुटुंबात वडिलोपार्जित संपत्तीमुळे वाद होण्याचीही शक्यता आहे. व्यावसायिकांनी अत्यंत सावधगिरीने पैशाचे व्यवहार करावे. जर तुम्ही भागीदारी व्यवसाय करत असाल तर काही गोष्टी क्लिअर करूनच पुढे जाणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. समोरच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. या आठवड्यात तुम्ही तुमची शक्ती आणि वेळ हुशारीने वापरल्यास तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळेल. तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे आणि बाहेरील हितचिंतकांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. मुलांशी संबंधित एखादी समस्या सोडविण्यासाठी तुम्हाला मार्ग सापडेल. तेच तेच काम करून कंटाळा आला असेल तर तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी अति आत्मविश्वास ठेवू नका. सर्व विषयांचा व्यवस्थितपणे अभ्यास केल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. मैत्रीचे प्रेमात रूपांतर होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. अचानक कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा प्लॅनही कराल. या आठवड्यात तुमचे आरोग्य सर्वसाधारणच असेल.
पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अकराय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांनी या आठवड्यात अत्यंत सावधगिरीने कामे पूर्ण करावीत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्णपणे फळ मिळेल. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थितीही चांगली राहील. नातेवाईकांसोबतचे गैरसमजही दूर होतील. या आठवड्यात तुमचे खर्चही वाढणार आहेत. जमीन, घर किंवा वाहनाशी संबंधित तुमची इच्छा पूर्ण होईल. तसेच तुमचे उत्पन्न वाढेल. या आठवड्यात नवीन व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तसेच आर्थिक समस्याही कमी होतील. तसेच तुम्हाला रोजगाराच्या नवीन संधी मिळतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तुम्हाला तुमच्या आईवडिलांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या सहकार्याने अभ्यासाला जास्तीत जास्त वेळही देता येईल. प्रेमसंबंध दृढ होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्टही मिळेल. या आठवड्यात जोडीदारासोबत सुखाचे क्षण घालवल्याने तुम्ही खूप आनंदी असाल. या आठवड्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील. वेळीच औषधोपचार घ्या. तसेच प्रवास करताना सावधानता बाळगा, कारण अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. अशा नियमित, साप्ताहिक, दैनिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.